बघा, आमचा घाटी मसाला करून रेडी झालेला आहे आणि हा तोच मसाला आहे. मी प्रत्येक वेळेला माझ्या व्हिडिओमध्ये बोलत असते तोच मसाला आहे हा. आणि हा मसाला करण्यासाठी आहे ना, मसाला आणि मिरची आणण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा दुकानामध्ये जाऊया. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे आहे आमच्या गावचं मसाल्याचं दुकान आणि इथं आहे ना मसाले खूप छान मिळतात, चांगले मिळतात आणि अगदी उत्तम दर्जाचे असतात, कमी किमतीमध्ये मिळतात. आपण जसा भाव लावू ना अगदी तसे करून मिळवून देतात हे मसाले. जास्त मसाल्यांची किंमत सुद्धा घेत नाहीत आणि शिवाय रंग आणि चव सुद्धा मसाल्याची कायम राहते. खूप छान यांचे मसाले असतात. इथं मी मसाले घेऊन आले, मिरची घेऊन आली आहे आणि ही मिरची आहे ना दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत अशी वाळवून घेणार आहे. त्याच्यामुळे ना मसाला वर्षभर चांगला टिकतो, त्याचा रंग सुद्धा आहे ना चांगला असा कायम राहतो. आता हा मसाला आणि मिरची किती घेतली आहे ते मी पुढं सांगणारच आहे, त्याच्यासाठी आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर मिरच्याचं प्रमाण मी सांगणारच आहे. तर चार किलोची माझी टोटल मिरची आहे. तर मिरचीसाठी जो कच्चा मसाला वापरायचा आहे तर त्याचं प्रमाण सांगते. तर इथं बघा, हे जिरं जे घेतलंय ना तर हे शंभर ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. पंच्याहत्तर ग्रॅम इथं शहाजिरं घेतले आणि शहाजिरं जे आहे ना ते कमीच घालायचं, कारण ते खूप तेज असतं आणि मसाला आहे ना मसाल्याला सुगंध तर चांगला मिळतो, पण शहाजिरं शक्यतो कमी घालायचं. आता इथं जी मी काळी मिरी घेतलेली आहे, इथं हे जे मिरे घेतलेले आहे ना तर हे दोनशे ग्रॅम घेतलेले. दोनशे ग्रॅम मिरं घातल्यामुळे काय होतं ना, मिरची छान अशी तिखट होती आणि शिवाय जास्त दिवस सुद्धा टिकते. आता इथं ज्या लवंगा घेतल्यात मी, तर लवंगा घेतल्यात एकशे पंचवीस ग्रॅम. लवंगा सुद्धा थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत. इथं जी दालचिनी घेतली आहे ती शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आता इथं जावेत्री मी दाखवते. जावेत्री जी घेतलेली आहे ते एकशे चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. आणि इथं बघा, ही घेतली मी जायफळ जे घेतले ना ते बत्तीस ग्रॅम घेतलेले. आणि जायफळ सुद्धा आहे ना कच्चच घालायचंय, फक्त फोडायचं आणि मिरचीमध्ये घालून टाकायचंय. इथं हे घेतले नागकेशर आणि नागकेशर आहे ना साठ ग्रॅम घेतलेले. तर असा हा सगळा मसाला घेतलेला आहे मी आणि हा मसाला आहे ना कच्चा घालायचा आहे. आता भाजला भाजायचा मसाला कुठला आहे तो दाखवते. तर तुम्ही जर एकटी एकट्याने जर मिरची करणार असाल ना तर अशा वेळेस आहे ना कुठला मसाला भाजून घालायचा किंवा कुठला कच्चा घालायचा हे जास्त कन्फ्युजन होतं, म्हणून मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये दाखवतेय. आता इथं जे मी धणे घेतलेले आहेत ना ते ऐंशी ग्रॅम घेतलेले आहेत आणि धणे ना शक्यतो थोडेसे हलकेसे हिरवे घ्यायचे, म्हणजे ना चटणीला सुगंध खूप छान येतो.
इथं आमच्या इथं बघायला सोरगड्ड म्हणतात, म्हणजे जी हळकुंड असतात ती म्हणतात ती आहे. तर ही दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. तर चार किलो मिरचीसाठी आहे ना दोनशे ग्रॅम हळकुंड अगदी परफेक्ट होतात. इथं दगडफूल घेतलेलं आहे मी, तर दगडफूल आहे ना हे साठ ग्रॅम घेतलेलं आहे. आणि ह्या सगळ्या मसाल्यांची जे मी किती मसाले वापरलेत, किती प्रमाणात घेतलेत, ह्याची सगळी लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याच्यामुळे ना तुमचं कन्फ्युजन अजिबात होणार नाही. तर इथं बघा ही सुंठ घेतली आहे मी, अखंड सुंठ ही, तर ही आहे ना ऐंशी ग्रॅम आहे सुंठ, आणि सुंठ थोडीशी जास्त घालायची. इथं ही मोहरी घेतलेली आणि आमच्या घाटी मसाल्यामध्ये आहे ना बघा मोहरी घातलीच जाते आणि त्यांनी आहे ना त्या मिरचीचा सुगंध कायम राहतो, अजिबात आहे ना मिरची खराब होत नाही. तर त्यामुळे ना इथं मोहरी आहे ना ही दहा दहा ग्रॅमची घेतलेली आहे, म्हणजे टोटल वीस ग्रॅम इथं मोहरी आहे आहे. इथं बघा दोनशे ग्रॅम मी हे ना जायपत्री म्हणजे तमालपत्र घेतलेले, आमच्या इथं ह्याला तमालपत्र म्हणतात. तसंच इथं बघा मी खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस सुद्धा दोनशे ग्रॅम आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम आहे. दगडफूल घेतले तर शंभर ग्रॅम आहे. मोठी वेलची घेतलेली आहे म्हणजे मसाला वेलची. आणि शक्यतो आहे ना आमच्या घाटी मसाल्यामध्ये तरी आहे ना जी लहान हिरवी वेलची असते ना ती नाहीत घालत, कारण त्यांनी आहे ना मसाल्याचा मसाला आहे ना थोडासा हलकासा गोडसर होतो. म्हणून ना सगळ्यात मोठा प्रश्न असतो ती मिठाचा, तर मीठ किती घालायचं. तर इथं बघा चार किलो मिरची आहे माझी आणि त्याच्यामध्ये ना हा एवढा मसाला आहे, तर त्याच्यासाठी ना एक किलो मीठ नाही घालायचं. जर मीठ जास्त जर घातलं मिरचीमध्ये, मिरची कुटत असताना, तर आहे ना मिरचीचं वजन जास्त भर भरतं आणि आपण ज्यावेळेस आहे ना एखादी भाजी बनवतो तर ती सुद्धा जास्त खारटसर होते. आणि आमच्याकडे तरी आहे ना मसाला अगदी ताजा ताजाच मिसळला जातो. तर ही यातलं आहे ना मी अगदी थोडंसं म्हणजे हे एक किलोचं पॅकेट आहे ना तर अर्धा किलोच फक्त मीठ घालणार आहे मिरची कुटत असताना. आता मसाले तुम्हाला कळाले मी किती घेतले, कुठले मसाले कच्चे घालायचे, कुठले भाजून घालायचे. तर आता मी सकाळी सुरुवात करणार आहे ही मिरची भाजण्यासाठी. तर त्यात सुरुवातीला आहे ना एक मोठं भांडं घेतले आणि त्यामध्ये जे कच्चे मसाले होते जे नाहीत भाजायचे ते पहिल्यांदा एकत्र करून घेणार आहे. आणि अगोदर आहे ना मी जे भाजायचे मसाले होते ना ते चांगले आहेत ना स्वच्छ करून घेतले, कारण त्यामध्ये थोडासा खडे वगैरे किंवा काड्या वगैरे असतात त्या काढून घ्यायच्यात, कारण आपल्याला हा मसाला वर्षभर टिकवायचा आहे, वर्षभर वापरायचा आहे म्हणून. आता इथं सगळे मसाले जे न भाजायचे मसाले होते ना ते सगळे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही काळजी करू नका, या सगळ्या मसाल्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मध्ये देईल. कुठला मसाला कुठून घालायचा किंवा कुठला मसाला आहे ना असा कच्चा वापरायचा, कुठला मसाला भाजून घालायचा, हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही खरं सांगते, एकट्याने जरी आहे ना ही मिरची करण्याचा विचार करत असाल ना तरी सुद्धा आहे ना मिरची तुमची अजिबात खराब होणार नाही. खूप छान आणि झटपट तयार होते ही मिरची आणि शिवाय ना टिकते सुद्धा छा अगदी वर्षभर. आणि याचा रंग सुद्धा आहे ना कायम राहण्यासाठी, टिकवण्यासाठी खूप काही पुढं सांगितले, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. सकाळी बघा सात वाजलेले आहेत आणि सात वाजता मी मसाला भाजायला घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी आहे ना कढई ठेवली आहे गरम करायला आणि यामध्ये ना धणे भाजून घ्यायचेत. धणे भाजत असताना आहे ना जास्त तेल घालायचं नाही, कमी तेलावरच हे धणे भाजून घ्यायचे, जेणेकरून आहे ना मसाला कुटत असताना आहे ना तो चांगला कुटला जातो. आणि आपण प्रत्येक वेळेला काय करतो की तेल मिरची भाजत असताना किंवा मसाले भाजत असताना आहे ना तेलाचा प्रमाण थोडंसं जास्त करतो, त्याच्यामुळे आहे ना मसाला व्यवस्थित भाजला जात नाही आणि त्याचा रंगसुद्धा बघा थोडासा बदलतो. आता धणे चांगले भाजून झालेले आहेत म्हणून आहे ना मी एका परातीमध्ये आहे ना मेथी, मेथीचे दाणे, खसखस, पांढरे तीळ आणि मोहरी हे सगळे जिन्नस आहे ना एकत्र करून घेतलेत. आता हे एकत्र का भाजायचं तर बघा आपण एकत्र भाजून आहे ना सुक्या मसाल्यांमध्ये ज्यावेळेस खड्या मसाल्यांमध्ये मिसळतो तर त्यावेळेस डंकावर दिल्यानंतर आहे ना तो मसाला बारीक असल्यामुळे व्यवस्थित भाजला कुटला जात नाही, म्हणून आहे ना हे मसाले वेगळे भाजायचे. आणि घरातूनच आहे ना हे मसाले मी हलकेसे वाटून सुद्धा देणार आहे, त्याच्यामुळे ना जो मसाला आपण करणार आहे त्याच्यामध्ये चांगला मिसळला जातो. आता हे सगळे मसाले छान भाजलेले आहेत. आता ते मसाले काढून घेते आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून आहे ना इथं जी मी बडीशेप घेतली होती ती बडीशेप घालून घेते. आणि बडीशेप सुद्धा आहे ना आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची, त्यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की बडीशेप काढून घ्यायची आहे. तर अगदी जास्त की नाही करपू द्यायचं नाहीये कुठलाच मसाला यातला, अगदी घोळा घोळा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना जो मसाला आपण बनवतोय ना त्याचा सुगंध कायम राहतो. आता बडीशेप काढून घेतली की त्याच तेलामध्ये ना थोडंसं कढईमध्ये, त्याच कढईमध्ये थोडंसं बोलताना जमलिंग होत असेल बघा माझा, कारण आहे ना व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि खरं सांगते जर तुम्ही एकट्याने आहे ना मिरची जर का करणार असाल आणि टेन्शन येत असेल ना तर हा व्हिडिओ खरंच खूप तुम्हाला फायद्याचा ठरेल.
आणि ही मिरची ना मी तरी एकट्यानेच बनवते प्रत्येक वर्षी, पण मिरची आहे ना अजिबात बिघडत नाही. आणि खरंच कालवणं जेव्हा आपण बनवतो ना त्याचा रंग आणि चवसुद्धा खूप छान येते बघा. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून दगड फुलं आहे ना ते हलकंसं घोवळं घोवळं भाजून घ्यायचंय. परत भाजल्यानंतर काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये परत थोडंसं म्हणजे थोड्या थोड्या तेलावर भाजून घ्यायचं, कारण बघा मसाल्याचं तेल जर राहिलं की नाही तर आपण कुठल्या भाजीमध्ये टाकू शकत नाहीये आणि जरी टाकलं ना तर मसाला भाजलेला असतो त्याचा वास आहे ना त्या भाजीला लागतो, म्हणून थोड्या थोड्याच तेलामध्ये ना हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता इथं आहे ना मी मसाला वेलची घातलेली आहे आणि मसाला वेलची सुद्धा आहे ना चांगली खरपूस भाजून घ्यायची, हलकीशी फुगून द्यायची आहे ती. त्याच्यामुळे मसाला कुटत असताना डंकावर देत असताना आहे ना मसाला एकसारखा असा वाटला जातो. आता त्याच तेलामध्ये इथं सुंठ घातलेली आहे मी आणि सुंठ सुद्धा आहे ना चांगली खमंग खरपूस अशी भाजून द्यायची आहे, अगदीच करपू द्यायचा नाहीये ही सुंठ. आणि सुंठ बघा भाजल्यानंतर आहे ना अख्खी सुंठ कधी मसाल्यामध्ये घालायची नाही, थोडीशी कुटून घालायची, त्याच्यामुळे चांगली मिक्स होती. तर मी प्रत्येक वेळेस आहे ना जो मसाला मी कुटून घातलेला आहे किंवा जो मसाला मी अख्खा घातलेला आहे, कच्चा घातलेला आहे, हे सगळं मी सांगितलेलं आहे. आणि खरं सांगते तुमचं कुठंही जमलिंग होणार नाही, अगदी तुम्ही आहे ना एकट्याने हा मसाला आरामात करू शकता, अजिबात तुम्हाला टेन्शन येणार नाही, इतका व्यवस्थित हा मसाला माझा झालेला आहे. आणि खरं तर आहे ना या मसाल्याची मला ऑर्डरसुद्धा आलेली आहे आणि ती ऑर्डरसुद्धा आहे ना मला पूर्ण करायची आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचा आहे मला. तर इथं बघा त्याच तेलामध्ये आहे ना तमालपत्र भाजून घ्यायचंय आणि तमालपत्र आहे ना थोडंसं आहे ना डार्क भाजायचं, त्यांनी आहे ना त्या जो मसाला आपण करतोय मिरची करतोय ना वर्षभराची त्याचा सुगंध चांगला येतो. आता हे चांगलं भाजून झालं की हे तमालपत्र काढून घेते आणि त्यामध्ये ना त्रिफळं घालून घेणार आहे. तर हे सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि हे सुद्धा आहे ना त्रिफळं चांगली हलकीशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की हे काढून घ्यायचंय. तर बघा त्रिफळं चांगली भाजलेली आहेत, खमंग असा सुगंध यायला सुरुवात झाली यातून. आता हे सुद्धा मी काढून घेते आणि आता आहे ना थोडंसं तेल घालायचंय आपल्याला आणि यामध्ये ना घालायचे हळकुंड. तर आमच्या इकडे का नाही सोरगड्ड सुद्धा म्हणतात याला, तर तुमच्याकडे काय म्हणतात हळकुंडाला ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आता इथं आहे ना पहिल्यांदा आहे ना मी अंदाज घेतला तेलाचा, कारण तेल अगदी कडकडीत गरम असेल ना तर हे सोरगड्डे आहेत ना चांगली अशी फुगली जातात, म्हणून दोन ते तीन घातली सुरुवातीला. आणि मी मसाल्यामध्ये आहे ना अख्खी सुंठ जी होती ना ती थोडीशी फोडून घेतली आणि मग ती टाकली, नाही तर काही जणांना प्रश्न पडेल की तुम्ही कुठून मसाल्यामध्ये काय घातलं, तर काही नाही, सुंठ जी होती ना ती कुटून घातलेली आहे. आणि बघा जे सोरगड्ड होतं म्हणजे जे हळकुंड होती की नाही तर ही वेगळी हळकुंड आहेत, तर तुम्ही म्हणाल आमच्याकडे वेगळी हळकुंड मिळतात, तर मसाल्याचे जे हळकुंड असतात ना ती वेगळीच मिळतात. आणि तेलावर चांगली आहे ना फुगेपर्यंत भाजून घ्यायची आणि नंतर याची आहे ना वरची सालं सुद्धा आहेत ना म्हणजे जे काळपट झालेलं असतं ना ते काढून घ्यायचं असतं. खरं तर आमच्या गावाकडे तर आहे ना हे सोरगड्डे आहेत ना ज्यावेळेस शेतामध्ये हळकुंड करतात की नाही तर त्यावेळेस हे शिजवून घेतलेली असतात आणि हे बाहेर विकत सुद्धा कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला आरामात मिळून जातील बघा. आता जो मसाला आपण भाजून घेतला होता ना, जसं की मोहरी, पांढरे तीळ, खसखस, मेथीदाणे हे चांगले मिक्सरला म घरूनच वाटून द्यायचे. त्याच्यामुळे ना मसाल्यामध्ये ना चांगले मिक्स होतात आणि शिवाय ना मसाला बघा कुटल्यानंतर घरी आणल्यानंतर आहे ना थोडीशी खर देतात त्याच्याबरोबर. तर ही खर कशाची असते तर ही याच मसाल्यांची असते, कारण हे मसाले आहेत ना वाटले जात नाहीत, कारण अगदी छोटे छोटे असतात ना म्हणून. आता हे चांगलं वाटून घेतलेले आणि मसाल्यामध्ये ना मिक्स करून घेते. आता एक मोठी आहे ना मी भांडं ठेवलेले गॅसवर आणि थोडंसं तेल घातलेले, यामध्ये ना आपल्याला वाळवलेली आहे ना मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरची मिरचीचं प्रमाण तुम्हाला सांगायचं राहिलंच बघा. तर इथं मी मिरची आहे ना लवंगी मिरची जी घेतली होती ना ती दोन किलो घेतली होती. शंकेश्वरी जी घेतली होती ती बघा मी दीड ते दीड घेतली दीड किलो घेतली होती आणि बेडगी मिरची जी घेतली होती ना ती अर्धा किलो घेतली होती. त्याच्यामुळे ना तिखटसुद्धा होती, शिवाय ना त्याला रंगसुद्धा खूप छान येतो आणि तो रंग आहे ना कायम राहतो. आता मसाला चांगला भाजून झाला, मिरची चांगली भाजून झाली की आहे ना ती एका डिश परातीमध्ये काढून घेते. तर हा मसाला आहे ना भाजल्यानंतर यामध्ये जी मसाल्याची बी असते ती बी सुद्धा भाजून घ्यायची, कारण बी सुद्धा आहे ना फेकून द्यायची नाही, कारण बीनी सुद्धा आहे ना मसाला चांगला झणझणीत होतो. आता जे सोरगड्ड होते की नाही, हळकुंड जी होती ना त्यावरचे त्याचा काळपटसर काढून घेतलाय भाग आणि तो सुद्धा मसाल्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी हाताने ना थोडंसं तोडून आणि नंतर थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं, कारण ते व्यवस्थित मिक्स होईल. आता हा सगळा मसाला पॅक केला आणि डंकावरती जाऊ नये की नाही चांगला बघा कुटून आणलाय हा मसाला आणि मसाल्याचा रंग बघू शकताय, मस्त असा लाल भडक रंग आलेला आहे आणि अगदी बारीक सर आहे ना हा मसाला कुटून रेडी झालेला आहे. तर टोटल आहे की नाही साडेसात किलो हा मसाला माझा भरलेला आहे, कारण त्यामध्ये मी जे गरम मसाले होते ना की नाही ते जास्त वापरले होते आणि मिरचीसुद्धा जी घेतली होती ना ती सुद्धा जास्त तिखटसर होती, त्याच्यामुळं मसाला चांगला वर्ष ते दोन वर्ष टिकतो. आता मसाला वर्ष ते दोन वर्ष टिकवण्यासाठी राहण्यासाठी काय करायचं तर ज्या कुठल्या भरणीमध्ये तुम्ही मसाला भरणार असाल का नाही त्यामध्ये भरून घ्यायचा आणि एखाद्या उलटण्याने किंवा मोठ्या एखाद्या भांड्याने आहे ना त्याला होल मधलं मधोमध होल करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ना थोडासा हिंगाचा खडा घालायचा. त्याच्यामुळे ना मिरचीचा रंग आहे ना अगदी सेम संपेपर्यंत आहे ना कायम राहतो, त्याचा रंगसुद्धा आहे ना अगदी कायम राहतो. ही टीप तुम्हाला या अगोदर माहिती होती का? आणि जर माहिती नसेल ना किंवा माहिती असेल ना तरी मला कमेंटद्वारे कळवा की आम्हाला ही टीप अगोदर माहिती होती म्हणून. आता हा सगळा जे हिंग घातलं होतं ना ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, कारण हिंगाचा वास आहे ना बाहेर येऊ नये. आणि मसाल्याची जी भरणी आहे ना ती व्यवस्थित पॅक करून घ्यायची. तर माझी आई आजी आहे ना याच पद्धतीने बघा पॅक करायची. वरतून चांगला असा कपडा घालून घ्यायचा, झाकण लावायचा आणि कपडा घालून घ्यायचा आणि चांगला पॅक करून आहे ना अगदी उबदार जागेत सुद्धा नाही ठेवायचं आणि अगदीच आहे ना थंड जागेत सुद्धा नाही ठेवायचं. तर तुम्हाला हा मसाला कसा वाटला कळवा बरं का मला.